नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आर्किटेक्ट Vivek Rasal आहे आणि आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण व्हिडिओ बघणार आहे ते म्हणजे Setback आणि Marginal Distance कोणत्या एरियात, तर congested एरियात आपण बघणार आहे. तर आपलं UDCPRमध्ये 107 नंबर पानावर आपल्याला इथे हे रूल्स बघायला मिळतात. हे FSIचं टेबल आपण मागच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं. आज आपण हे Setback आणि Marginal Distanceचा आपण congested एरियामध्ये कसा वापर करतात ते बघणार आहोत. तर यामध्ये हे 6B नावाचं टेबल आहे. तर ह्यात हे टेबल दिले बघा, इथं फॉर स्ट्रीट्स किंवा लेन लेस दॅन 4.5 metre, for residential building आणि for residential building with mix use असं टेबल आहे. तर 4.5 मीटरपेक्षा जर कमी आपल्या लेनची किंवा त्या स्ट्रीटची विड्थ असेल तर रेसिडेन्शियल बिल्डिंगला आपण 2.25 metre from the centre of the street किंवा लेनमधून देतो आपण. आणि तेच जर residential building with mixed use असेल तर त्याला आपण काय करतो, 2.25 plus 1.5 metre from the centre of the street किंवा लेन देतो. फॉर एक्झाम्पल, आता हे मी काही केसेस केलेत. आता हे marginal distance in congested area. आता हे जे रूल्स आहेत ते कशासाठी आहेत, बिल्डिंगची जर हाईट ही 15 मीटरपेक्षा कमी असेल त्यासाठी आहे. तर आपण पहिल्या टेबलमध्ये हे एक यूज केस बघणार आहे. समजा रेसिडेन्शियल बिल्डिंग आहे आणि पुढे 3 मीटर आपल्याला लेन मिळत असेल फक्त, तर त्याला काय करायचं आहे, आपल्याला रोडच्या सेंटरपासून 2.25 मीटर आपल्याला इथे डिस्टन्स टाकून मग इथून आपली बिल्डिंग सुरुवात होणार. त्या केसमध्ये <clears throat> काय होतं, आपल्याला 0.75 मीटर एवढंच आपल्याला Setback सोडावं लागणार. तेच जर मिक्स यूज असेल, म्हणजे समजा एखादा गाळा वगैरे काढला असेल, गाळा असेल किंवा पार्किंग असेल, गाळा प्लस पार्किंग आणि वरती रेसिडेन्स असेल, तर त्या केसमध्ये आपल्याला काय करावं लागतं, सेंटरपासून 2.25 प्लस 1.5 मीटर, म्हणजे आपल्याला प्लॉट बाउंड्रीपासून 2.25 मीटर एवढं आपल्याला Setback सोडावा लागतो. साईड आणि रिअर ह्या केसमध्ये सोडावं लागत नाही, त्यासाठी आपल्याला इंटेरियर चौक वगैरे द्यायला लागतो. ही झाली पहिली यूज केस. दुसरी बघू, for streets 4.5 metre to less than 6 metre width. Residential building असेल तर फ्रंट मार्जिन हे काही सोडावं लागत नाही. आणि तेच जर मिक्स यूज असेल विथ रेसिडेन्शियल यूज तर आपल्याला समोरून 1.5 मीटर सोडावं लागतं. हे फक्त टेबल आहे ते फ्रंट मार्जिनचं आहे, front marginal distances or setback or road side margins in congested area. तर मग इथं कसं होतंय, 4.5 ते 6 मीटरमध्ये. समजा 6 मीटरचा आपल्याला समोर रोड आहे, तर रेसिडेन्शियल बिल्डिंग असेल तर त्याला काहीच Setback सोडावे लागत नाहीत आणि जर मिक्स यूज असेल तर पुढून आपल्याला 1.5 मीटर सोडावं लागतं. नेक्स्ट टेबल काय आहे? 6 ते 12, 6 मीटर ते 12 मीटरपर्यंत आपली जर रोड विड्थ असेल तर रेसिडेन्शियल बिल्डिंगसाठी आपल्याला 1 मीटर हा Setback सोडावा लागतो आणि मिक्स यूजसाठी 2 मीटर सोडावा लागतो <clears throat> 6 ते 12मध्ये. हे समजा आपण 12 मीटरचं इथं रोड विड्थ इमॅजिन केले तर प्रपोज बिल्डिंग असेल तर आपल्याला रेसिडेन्शियल असेल, प्युअर रेसिडेन्शियल तर 1 मीटर सोडावं लागतं आणि जर बिल्डिंग आपली जर मिक्स यूज असेल विथ रेसिडेन्शियल यूज तर आपल्याला 2 मीटर सोडावं लागते. तेच जर for streets 12 metre in width and above, 12 metre आणि त्याच्यावर असेल तर रेसिडेन्शियल बिल्डिंगसाठी 2 आणि मिक्स यूज विथ रेसिडेन्शियल असेल तर 2.5 मीटर इथे सोडावं लागतं. म्हणजे समजा आता मी हे 15 मीटर धरला आहे रोड, तर हा 2 मीटर आपल्याला या केसमध्ये सोडावा लागतो प्युअर रेसिडेन्शियल बिल्डिंगसाठी आणि जो मिक्स यूज आहे त्यासाठी आपल्याला हा 2.5 मीटर सोडावा लागतो. पुढचा नियम बघू आपण. पुढचा आहे ते side and rear margin, marginal distances in congested area. तर जर आपला प्लॉट एरिया हा 1000 स्क्वेअर मीटरपर्यंत असेल, म्हणजे 1000 स्क्वेअर मीटर किंवा त्याच्या आतला प्लॉट असेल तर साईड आणि रिअर मार्जिन काही सोडावे लागत नाहीत. पण ते जर 1000 पण 4000 स्क्वेअर मीटरपर्यंत असतील तर साईड मार्जिन आपल्याला 1-1 मीटर सोडावं लागतं, साईड आणि रिअर मार्जिन. आणि जर 4000 स्क्वेअर मीटरपेक्षा सुद्धा वर गेला तर आपल्याला जे नॉन कंजेस्टेड एरियामध्ये जे Setback सोडावे लागतात तेवढे Setback आपल्याला या केसमध्ये सोडावे लागतात. आता खालच्या आपण नोट्स वाचू. For light and ventilation provisions about interior and exterior choke shall apply. म्हणजे आता समजा तुम्ही ह्या केसेसमध्ये बघितला तर ठीक आहे, या केसेसमध्ये आपल्याला फ्रंटचं मिळते, पण समजा मागे एखादी रूम वगैरे आले तर आपल्याला इथे एक इंटेरियर किंवा एक्सटिरियर चौक आपल्याला सोडावा लागतो. आता या केसमध्ये बघितलात तर आपल्याला काहीच मिळत नाही, इथं आपल्याला विंडोजसुद्धा इथे अलाव होत नाहीत, कारण शेजारीसुद्धा घर असणार, ते सुद्धा घासून बांधणार. त्यामध्ये आपल्याला इथे इंटेरियर चौक म्हणजे कधी येतो, ज्याला चारी साईडून तो चौक एन्क्लोज असतो त्यावेळेला इंटेरियर चौक येतो. पण तोच जर एक्सटिरियर चौक कसा येतो, जर एखादा एक्सटर्नल भिंतीला हा असा समजा चौक आला.
हा आणि हा एरिया <clears throat> आपल्याला हा एक्सटिरियर चौक म्हणून सुद्धा आपण इथे हा देऊ शकतो. हा एक्सटिरियर होतो. तोच जर हा चौक जर सेंटरला आला, लाईट व्हेंटिलेशनसाठी आपण समजा सेंटरला दिला, तर याला आपण इंटिरियर चौक म्हणतो. तर इंटिरियर चौक आणि एक्सटिरियर चौकचे सुद्धा काही नियम आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवून घेतो. तर हे आपले रोड विड्थनुसार ही अशी Setback सोडली जाते. आता पुढचं सांगतो. Irrespective of area of plot, if the width thereof is 7 meter or less, then the side margin shall be nil. म्हणजे काय, जर कंजेस्टेड एरियात आपला प्लॉट हा किती पण स्क्वेअर मीटरचा असेल, म्हणजे 4000 स्क्वेअर मीटरपर्यंत, तर साईड मार्जिन आता इथे आपल्याला हे एक एक मीटर सोडायला लागते ना, तीसुद्धा साईड आणि रिअर मार्जिन तीसुद्धा आपल्याला नील होते, तिथं काय सोडायची गरज नाही. आता हा काय आहे, for the lanes having width less than 4.5 meter abutting to any side of plot, setback of 2.25 meter from the center of lane shall be provided to make such lane 4.5 meter wide. No projection shall be permitted on such a widened lane. तर याचा अर्थ काय की आपल्याला काय करायचं आहे, तर आता ह्या केसमध्ये बघितलात ह्या 3 मीटरच्या, तर हे आपल्याला 3 मीटरचा समजा लेन असेल तर आपल्याला हे रोडच्या सेंटरपासून 2.25 मीटर आपल्याला हे एवढं marginal distance सोडावं लागतं. आणि हा जो एरिया राहिलेला आहे याच्यामध्ये काहीही प्रोजेक्शन्स किंवा ओटा असेल, बाल्कनीचं प्रोजेक्शन असेल, छज्जे असेल, ती काही आपल्याला देता कामा नाही. थोडक्यात काय की इथून पण आपण 0.75 सोडलं आणि समोरचा सुद्धा आपल्याला हा एवढा समजा आपण इथून इथे हा एवढा टाकला, सॉरी इथून 2.25 समोरच्याला पण सोडावं लागतं. मग त्यामुळे काय होतं, इथं हा जो लेन आहे तो 3 मीटरचा 4.5 मीटर आपल्याला एवढा इथे ही लेनची रुंदी मिळते. म्हणजे काय, भविष्यात समजा ही लेन 3 मीटरपासून 4.5 मीटर करायची जर गरज भासल्यास तर सरकार तसं करू शकतं. नेक्स्ट काय आहे, तर excepting the FSI and its maximum loading limit and marginal distance as prescribed above, all other regulations shall be applicable for development permission in congested area.
म्हणजे काय की आपल्याला आपण ज्यावेळेला FSI calculation करतो त्यावेळेला त्याचं आपल्याला मॅक्झिमम पोटेन्शियल आणि त्याचं लिमिट आपल्याला कळतं. ते सगळं आपल्याला अवेलेबल होतं, पण आपल्याला हे सगळे जे बिल्डिंग परमिशनचे नियम आहेत ते सर्व आपल्याला फॉलो करावे लागणार. आता इथे हे हाईट आहे बघा. Above setback and marginal distances shall be applicable for building less than 15 meter in height. Marginal distance shall be increased by 1 meter for the building having height 15 meter and more but less than 24 meter. For buildings having height 24 meter and more, marginal distance shall be as per regulations of non-congested area. म्हणजे काय की आपली बिल्डिंग ही 15 मीटरपेक्षा जास्त असेल पण 24 मीटरपेक्षा कमी असेल तर जे मार्जिनल डिस्टन्सेस आहेत ना हे आपल्याला 1 मीटरनं वाढवावे लागणार. फॉर एक्झाम्पल काय की आता समजा आपण ही एक हा 12 मीटरच घेऊ, कारण आपल्याला जो TDR आहे तो आपल्याला 9 मीटरपेक्षा खालच्या रोडला आपल्याला मिळत नाही. तर ह्या केसमध्ये काय होणार, आपल्याला हे 1-1 मीटरनी अजून आता इथे हा 1 मीटर आहे ना, तर ह्या एक्झिस्टिंग ह्याच्यामध्ये हा 1 मीटर अजून इकडे Setback द्यावा लागणार, रेअर साईडकडून सुद्धा 1 मीटर आणि दोन्ही साईडकडून सुद्धा आपल्याला हे 1-1 मीटर आपल्याला Setback सोडावा लागणार. म्हणजे दाखवतो तुम्हाला, हा 1 मीटर इकडून, 1 मीटर या साईडून आणि 1 मीटर जो आहे तो आपल्याला रेअर साईडहून सोडावा लागणार. हे मी मॅच प्रॉपर्टी करून घेतो. हे म्हणजे आपल्याला हे असं 1-1 मीटर हे Setback साईडहून तिन्ही साईडहून प्लस हा फ्रंटचा आहे तो सुद्धा सोडावा लागणार. म्हणजे इथे जो marginal distance आहे, समजा आपल्याला अपार्टमेंटचं प्युअर रेसिडेन्शियल बांधायचं असेल तर या केसमध्ये इथे हा 2 मीटर होणार आणि साईडला 1-1 मीटर आणि रेअर साईडला 1-1 मीटर असे आपल्याला हे सोडावे लागणार. तेच जर मिक्स यूज असेल तर हे 2 मीटरचं आपलं 3 मीटर होणार आणि पुन्हा हे रेअर साईडून 1 मीटर आणि ह्या दोन्ही साईडून 1-1 मीटर असे Setback सोडावे लागणार.
तर आता मी तुम्हाला इंटेरियर आणि एक्सटेरियर चौकचे सुद्धा नियम सांगून घेतो. त्याच्या आधी आपण पुढचं राहिलं, other buildings like public, semi public, educational, medical, institutional, commercial, mercantile etcetera. FSI, the FSI permissible for this building shall as per regulation 6.1.1. म्हणजे जे आपले कंजेस्टेडमधले जे नियम आहेत FSIचे, हे आपल्याला आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेले, हे त्याप्रमाणे आपल्याला हे आहे तसेच राहतात. हे म्हणजे या टेबलप्रमाणे आपल्याला इथे आपल्याला FSIचा पूर्ण वापर करता येतो त्या केसमध्ये, कोणत्या सेमी पब्लिक वगैरे ह्या बिल्डिंगसाठी. The marginal distance for this building, marginal distance shall be 3 meter on all sides including front up to 24 meter height. म्हणजे 24 मीटरपर्यंतच्या उंचीच्या बिल्डिंगसाठी, कोणत्या या बिल्डिंग अदर बिल्डिंगसाठी, म्हणजे रेसिडेन्शियल आणि मिक्स यूज सोडून जर 24 मीटरपर्यंत जर बिल्डिंगची हाईट असेल तर चारही साईडनं आपल्याला 3 मीटर एवढा Setback सोडावा लागेल. Provided that for building more than 24 meter height, regulations of non-congested area shall apply. Provided further that for buildings like cinema theaters, multiplex, assembly buildings, shopping malls, etc., regulations for outside congested area except FSI shall apply. हां, तर म्हणजे काय सांगितलं आहे की आत्ता ह्या केसमध्ये जर बघितला तर सिनेमा थिएटर ह्याच्यासाठी आपल्याला हे कुठले रेग्युलेशन्स जे आपल्याला सेटबॅकचे रेग्युलेशन्स आहेत ना H/5 प्रमाणे, हे सगळे आउटसाईड कंजेस्टेड एरियाप्रमाणे अप्लाय होणार. पण FSIचं टेबल आहे हे फक्त जे कंजेस्टेड एरियातलं आहे ते अप्लाय होणार. आता ह्याचा काय अर्थ होता? प्रोव्हायडेड that the building, आता हा 24 मीटरपेक्षा वरच्या बिल्डिंगसाठी नॉन कंजेस्टेडमधले जे एरियाज आहेत ते रूल्स इथे अप्लाय होणार. म्हणजे इथे कसं 24 मीटरपर्यंत होतं ते 3 मीटर होतं, पण 24 मीटरच्या वर गेलं तर H/5 प्रमाणे आपल्याला 24 मीटर वरच्या बिल्डिंगसाठी रूल अप्लाय होणार, सेटबॅकचे रूल्स. आता हा pathway for access to internal building or internal part of the building shall not be less than 3.5 meter in width. म्हणजे जर एखाद्या वेळेस आपल्याला पाथवे वगैरे द्यावा लागला इंटरनल बिल्डिंगसाठी जायला किंवा इंटेरियर पार्टसाठी एखादा अप्रोच द्यावा लागला पाथवे म्हणून, तर तो 3.5 मीटरपेक्षा कमी असू नये.
Front setback म्हणजे marginal distance as prescribed under highway or any other rule shall be applicable if they are over and above as prescribed in these rules. म्हणजे एखादा हायवे वगैरे गेला असेल तर तो आपल्याला हा if they are over, हां, तर आपल्याला हायवे किंवा फ्रंट, जर समजा एखादा हायवे वगैरे गेला असेल ना, तर त्या केसमध्ये आपल्याला ती बिल्डिंग लाईन, कंट्रोल लाईन ह्या नियमांचा आपल्याला तिथे तो लागू होणार, ते नियम इथे पण लागू होणार. तर हे नॉन कंजेस्टेड एरियासाठी आहे. हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये हा पार्ट कवर करणार आहे. तर तुम्हाला मी तो इंटेरियर आणि एक्सटेरियर चौकचा पण नियम सांगून घेतो. तर UDCPRच्या 6.9 6.9 म्हणजे 124 पान नंबरवर हा इंटेरियर आणि एक्सटेरियर चौकचे हे नियम आहेत. Interior chowk, wherever habitable rooms or kitchen derive ventilation from inner chowk or inner open space, the minimum size of such interior open space shall not be less than 3.0 meter by 3.0 meter. म्हणजे 3 बाय 3 पेक्षा तो इंटेरियर चौक हा कमी असला नाही पाहिजे. जर आपल्याला लिव्हिंग रूम, हॅबिटेबल रूम म्हणजे काय, लिव्हिंग रूम, बेडरूम किंवा फॅमिली रूम हे हॅबिटेबल रूममध्ये येतात आणि किचन, ह्या रूम्सना जर आपण इंटेरियर चौकमधून आपण लाईट आणि व्हेंटिलेशन देणार असेल तर आपल्याला हे 3 मीटर बाय 3 मीटरपेक्षा कमी त्याचं डायमेन्शन असलं नाही पाहिजे, त्याच्या जास्तच असलं पाहिजे. मिनिमम 3 मीटर बाय 3 मीटर एवढं आपल्याला त्या इंटेरियर चौकचं डायमेन्शन असलं पाहिजे. Further, such interior chowk shall have an area of not less than the square of 1/6 of the height of the highest wall abutting the chowk considered from the lowest point of chowk at all levels. आता याचा अर्थ काय आहे की <clears throat> आपला जो इंटेरियर चौक आहे तर त्याला जी लागून असलेली भिंत असते तर त्याच्या उंचीच्या जो 1/6 भागाचा वर्ग आहे तर त्याचं आपला जो स्क्वेअर मीटर येईल, जो 3 बाय 3 म्हणजे थोडक्यात 9 झाला. म्हणजे तुम्हाला उदाहरण सांगतो की समजा आपली 12 मीटरची उंची असेल त्या चौकाची, म्हणजे त्या भिंतीची शेवटच्या, तर 12 बाय 6 करायचं म्हणजे काय होते, 2 मीटर येते. मग 2 मीटरचा स्क्वेअर हा 4 स्क्वेअर मीटर आला. तर आपला जर 3 बाय 3 केला तर हा 9 मीटर आला. तर तो आधी आलेला 4 स्क्वेअर मीटर, म्हणजे जो समजा आपला 12 बाय, थांबा तुम्हाला मी हे सरळ मी याच्यात करून दाखवतो. आता हा आपला आला 3 बाय 3 ही झाली. आणि जर सेक्शनमध्ये तुम्हाला मी याचा समजा असा सेक्शन घेतला आपण, वर बघितलं आपण, आणि ही आपली इंटेरियर चौक ही झाली आणि याला आपण ही ग्राउंड लेवल झाली, याची उंची झाली ही समजा ही 12 मीटर झाली, ही उंची समजा आपली 12 मीटर झाली, तर 12 भागिले 6 करायचं, 12 भागिले 6 किती येतं आपलं 2 मीटर येतं. मग त्या 2 मीटरचा पण स्क्वेअर म्हणजे 2 into 2 is equal to 4 येतो, म्हणजे हे झालं 4 स्क्वेअर मीटर, 4 हे 4 स्क्वेअर मीटर झालं. तर ही आपली जी हा एरिया आहे ना, हा 4 स्क्वेअर मीटरपेक्षा कमी असला नाही पाहिजे. मग या केसमध्ये हे 9 स्क्वेअर मीटर आपला हा एरिया आहे, तर हा मिनिमम आपला हा 4 स्क्वेअर मीटर हा अलाव आहे. तेच उंची जर 15 मीटर झाली तर त्याप्रमाणे इथं हे कॅल्क्युलेशन बदलत जातं. ओके, तर हे exterior chowk. The minimum width of the exterior chowk for the purpose of light and ventilation shall not be less than 2.4 meter and the depth shall not exceed 2 times the width for building up to 17 meter height, and for height more than 17 meter the exterior open space shall not be less than h by 7 meter into h by 7 meter, where h is equal to height of highest wall of the chowk from ground level. If the width of the exterior chowk is less than 2.4 meter, it shall be treated as notch and shall not be considered for deriving ventilation. तर म्हणजे काय, आपल्याला मिनिमम रुंदी जी एक्सटेरियर चौकची आहे ती आपल्याला 2.4 ही मिनिमम पाहिजे. कोणत्या केसमध्ये 17 मीटरपेक्षा ही जी 17 मीटर इथे हाईट दिली आहे, 17 मीटर जी बिल्डिंगची हाईट असते त्यापर्यंतच्या.
तर त्यासाठी काय आहे की जी आपली एक्सटेरियर चौकाची जी खोली आहे ती त्याच्या रुंदीच्या दुपटीपेक्षा जास्त नसावी. म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल जर रुंदी 2.4 मीटर असेल तर खोली ही जास्तीत जास्त 4.8 मीटर पाहिजे. म्हणजे लांबी त्याची रुंदी 2.4 आली तर ही मॅक्झिमम आपण 4.8पर्यंत देऊ शकतो. ती जर 4.8 मीटरपेक्षा जास्त झाली तर त्याला आपण एक्सटेरियर चौक म्हणता येणार नाही, त्याला काय म्हणतात, ते नॉच म्हणावे असं सांगितले. आणि 17 मीटरपेक्षा जर वर असेल तर ती जागा आहे ती H/5. समजा 17 18, आता समजा फॉर एक्झाम्पल आपण 21 मीटर झाली, 21 बाय 7 करायचं म्हणजे 3 मीटर बाय 3 मीटर आपल्याला तो चौक द्यावा लागतो. आणि तिथं एच म्हणजे काय दिले की हाईट दिले की ग्राउंड लेवलपासून जी आपली जी एक्सटेरियर वॉलची जी उंची असेल त्याची उंची इथे धरलेली आहे. आता हा पुढचा पॉईंट बघू. Whether only water closet, bathroom, combined bathroom म्हणजे attach toilet and water closet are abutting on the interior open space, the size of the interior open space shall be in line with the provision of ventilation shaft given in 9.2 9.20.2, provided that for A and B maximum distance shall be subjected to 16 meter if the owner wishes to provide chowk more than what is prescribed above, it shall allow. Okay, हा पॉईंट महत्त्वाचा आहे. हा व्हेंटिलेशन शाफ्टचा आपण मागच्या वेळेला एक बघितलेलं आहे का बिल्डिंग परमिशनमध्ये 9.20.2मध्ये तो पॉईंट आहे व्हेंटिलेशन शाफ्ट. म्हणजे आपण सेटबॅकचा एक रूल बघायला गेलो तर आपण कुठून कुठंपर्यंत पोचलो बघा ते 9.20.2. तो व्हेंटिलेशन शाफ्टचा एक टेबलच आहे. हां, हे बघा, हा तो व्हेंटिलेशन शाफ्ट आहे. हे आहे ती बिल्डिंगची हाईट आहे ही, हे हा पहिला कॉलम. दुसरा आहे तो याचा क्रॉस सेक्शन म्हणजे याचा स्क्वेअर मीटर आणि एक मिनिमम डिस्टन्स त्याचं दिलं पाहिजे. आता समजा आपली बिल्डिंगची हाईट ही 10 मीटरपर्यंत आहे तर तो क्रॉस सेक्शनचा एरिया आहे तो 1.2 मीटर पाहिजे आणि मिनिमम एक डिस्टन्स हे 0.9 मीटर पाहिजे. म्हणजे जर 0.9 मीटर आपला हा एक डिस्टन्स झालं तर दुसरं डिस्टन्स कसं काढायचं, 1.2 भागिले 0.9 म्हणजे 1.33 इंटू 0.9 हे 1.2 हे एवढं डिस्टन्स आपल्याला सोडावं लागतं. म्हणजे एवढा हा क्रॉस सेक्शन आपल्याला त्याचा द्यावा लागतं. तेच 12 मीटर असेल तर 2.4, 18 मीटर असेल तर 4 स्क्वेअर मीटर, 24साठी 5.4 square metre. हे असं हे व्हेंटिलेशन शाफ्टचा नियम आपल्याला लागू पडतो. व्हेंटिलेशन शाफ्ट आपण कधी म्हणतो? ज्यावेळेला आपलं टॉयलेट असेल, म्हणजे WC असेल, बाथरूम असेल, अटॅच टॉयलेट असतील, तर त्याच्या लाईट व्हेंटिलेशनसाठी आपण जो डक्ट सोडतो त्याला आपण हा व्हेंटिलेशन शाफ्ट म्हणतो. तर हे आपलं कंजेस्टेड एरियामधले Setback झाले. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नॉन कंजेस्टेड एरियामध्ये जे Setback सोडले जातात त्याचा व्हिडिओ बघणार आहोत. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.